नमस्कार मित्रांनो, आम्ही खूप दिवसापासून विचार करत होतो वृंदावन जाण्यासाठी. आज फायनली आम्ही वृंदावन तर मथुरा ट्रिप करणार आहेत विथ पूर्ण फॅमिलीसोबत. आता आम्ही पोहोचलो जळगाव जंक्शनला. जळगावहून तर मथुरा आणि आमची ट्रेन आहे. मथुराहून आम्ही वृंदावन हे सगळं कव्हर करणार आहेत. हे आहेत आमचे वडील आणि मामा, आता बोलतील बघा.
जय खानदेश भाऊ सोहन. आम्ही चालूच भाऊ वृंदावन, तुम्ही बिया वृंदावन आमनी मागे. बरं भाऊ, जय खानदेश. आम्ही 12 वाजता गाडी आहे. आम्ही चालूच वृंदावन. जय खानदेश.
हॅलो युट्यूब फॅमिली, आज आम्ही चाललोय वृंदावन. तुम्ही पण या. Thank you, bye. हे माझे बाबा आहे, पण बाबा आहे. हे दोघं माझी आजी आहे.
फायनली आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो होतो आणि सगळ्यांचे चेहरे बघा तुम्ही आता, किती सगळे खुश दिसताय मथुराला जाण्यासाठी. कारण वृंदावन आणि मथुरा फिरायला जाण्यासाठी सगळेच खूप एक्सायटेड होते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्ही बघू शकतात की सगळे किती खुश दिसताय आमच्या फॅमिली मेंबर. बराच वेळ झाल्यानंतर सगळ्यांना लागली होती आता भूक. त्यानंतर आम्ही बनवला खानदेशी स्पेशल चिवडा भेळ आणि सगळ्यांनी भेळ खाऊन एन्जॉय केला आणि नंतर रात्री झोपी गेले. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटे 4ला मथुरा जंक्शनला उतरलो. मथुरा जंक्शनला उतरल्यानंतर आम्ही पोहोचलो होतो वृंदावनला. ते शूट करणं आम्ही विसरलो होतो. बट नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळंच सांगणार आहे की आम्ही कुठले मंदिरं किती दिवसात कवर केले आणि म्हणजे रूमचे चार्जेस कसे लागले, ट्रॅव्हलिंगचा खर्च कसा असतो, तेथील लोकल रिक्षावाले आपली कशी फसवणूक करतात, कारण नवीन लोकं असल्यामुळे आपली फसवणूक खूप जास्त प्रमाणात होत असते. म्हणून पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.